सगळे यायचे, सगळे लोक निमंत्रण द्या.
ताई, 18 मार्चला या, विनंती आहे तुम्हाला हार्दिक सांगतो मी, पाय धरून हात विनंती होतो, आंबेडकर यायचा सकाळी.
जय भीम, जय भीम. हा, नक्की आता आली.
मित्रांनो, आक्रोश मोर्चा महाबोधी विहाराच्या आंदोलनाकरता महाबोधी विहार मुक्त झालं पाहिजे, त्याकरिता प्रत्येक वार्डातून धम्मोपासक उपासिका घरोघरी जाऊन प्रत्येकांना सांगत आहे की आपण प्रत्येक व्यक्ती घराला लॉक लावून पूर्ण परिवारासहित 18 तारखेला सकाळी 10 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ सर्वांनी जमा व्हायचं आहे. या पद्धतीने प्रत्येकाला घरोघरी जाऊन सांगत आहेत, तर आपण पण सर्वांनी सहकार्य करावेत. आपण पण सर्व प्रत्येकाच्या घरी जाऊन आपला पूर्ण ग्रुप असेल, आपल्या वार्डातील लोक असतील, जे महत्त्वाचे असतील त्यांना सर्वांना सांगा. भुसावळ शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळून 10 वाजाला हा मोर्चा निघणार आहे.
मी आता मुंबईला असते ना, परवा आली.
मित्रांनो, महाबोधी महाविहाराच्या आंदोलनाकरता मुक्त करण्याकरिता 18 तारखेला सकाळी 10 वाजता, 18 तारखेला सकाळी 10 वाजता घराला लॉक लावून परिवारासोबत बाहेर निघायचं आहे. त्याकरिता प्रत्येक वार्डातील प्रत्येक व्यक्ती आपला ग्रुप तयार करून प्रत्येकांच्या घरी जाणं अत्यंत आवश्यक आहे व सर्वांना सांगा की आपण प्रत्येकजण परिवारासहित घराला लॉक लावून बाहेर निघायचं आहे. प्रत्येक वार्डातील जबाबदार व्यक्ती प्रत्येकांच्या घरी जाऊन पूर्ण वार्डामध्ये जाऊन प्रत्येकाने सांगायचं की आपल्याला घराच्या बाहेर निघायचं आहे परिवारासहित घराला लॉक लावून. तर इथे संपूर्ण जे धम्मोपासक उपासिका आहेत, हे रात्रीची वेळ झालेली आहे, तरीही म्हणजे प्रत्येकांच्या घरी जाऊन घराला लॉक लावून 18 तारखेला आपल्याला त्या मोर्चामध्ये जाणं आहे. बुद्धगया मुक्ती आंदोलनकरिता भुसावळमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळून ठीक सकाळी 10 वाजता.
तो मंगळवार के दिन बाबा साहेब आंबेडकर आना अपने.
खाली बघून चला, खाली बघून चला. 18 तारखेला 10 वाजेला ताई पण तुम्ही पण सगळे घराला कुलूप लावायचं आणि मोर्चाला यायचं. पेटी तबला असला तर चांगला, गाणे पण होतील.
मावशी, जे महाबोधी विहारचं जे आंदोलन चालू आहे बिहारमध्ये, त्या आंदोलनाच्या संदर्भामध्ये आपण भुसावळ तालुक्यातील सकल बौद्ध समाजातर्फे मंगळवारी 18 तारखेला सकाळी 10 वाजता बाबासाहेबांच्या पुतळ्यापासून एक आपण मोर्चा काढत आहात. मोर्चा काढत आहात. त्या मोर्चामध्ये सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. ठीक आहे, सर्वजण यायचं. जय भीम.
केलेलं आहे महाबोधी विहारात. कोण आहे? 18 तारखेला मोर्चा आहे. सगळ्यांनी मोर्चाला यायचं, त्यासाठी आमंत्रण द्यायला.
मित्रांनो, प्रत्येकाने आपल्या वार्डामध्ये जाऊन, घरोघरी जाऊन पूर्ण ग्रुपच्या सहित प्रत्येकाला घराच्या बाहेर काढायचं आहे. 18 तारखेला महाबोधी विहाराचा मुक्ती आंदोलनाकरता हा मोर्चा आहे. हा आपल्या अस्मितेचा प्रश्न आहे, आपल्या अस्मितेचा प्रश्न आहे मित्रांनो. म्हणून प्रत्येकाने महाबोधी विहाराकरता प्रत्येकाने आपल्या घराला लॉक लावून घराच्या बाहेर निघायचं आहे, तरच आपल्या अस्मितेचा प्रश्न हा सुटणार आहे. तुम्ही वार्डातील विहाराचे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, वार्डातील जे पण कार्यकर्ता असतील, नसतील, जो बौद्ध असेल, ज्याला वाटत असेल स्वतःची अस्मिता आपण वाचवली गेली पाहिजे, तर या 18 तारखेला सकाळी 10 वाजता आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ भुसावळला आपल्याला या मोर्चामध्ये सम्मिलित व्हायचं आहे. परिवारासहित घराला लॉक लावून परिवारासहित आपल्याला बाहेर जायचं आहे. मित्रांनो, बघा, हे पूर्ण भुसावळचे संपूर्ण उपासक प्रत्येकाच्या घरी जात आहेत. मित्रांनो, आपण जे पण धार्मिक असतील, राजकीय असतील, जितके पण आरक्षण घेणारे असतील, ते सर्वचे सर्व ST, SC, ST, OBC, minority सर्वचे सर्व या आक्रोश मोर्चामध्ये सम्मिलित व्हा आणि प्रत्येकाने आपला मोर्चासाठी प्रयत्न वगैरे करा 18 तारखेच्या आणि संपूर्ण सर्वीकडे सेंड करा. प्रत्येकाने प्रत्येकाला मेसेज पाठवा. कोणी असा विचार करू नका की मला कोणी सांगितलं नाही, माझ्याजवळ कोणी आला नाही, अशा पद्धतीचा विचार करू नका. प्रत्येकाने प्रत्येकाची जबाबदारी आहे.
भुसावळ तालुक्यामध्ये एक आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. मंगळवारी 18 तारखेला सकाळी 10 वाजता बाबासाहेबांच्या पुतळ्यापासून ते मोर्चा निघणार.
सहपरिवार सोबत या.
सर्व सहपरिवार समित्र सामील व्हायचं आहे.
महिलांनी आवर्जून या सर्व लोक.
मंगळवारी है ना?
तमाम बौद्धांना जाहीर आव्हान करण्यात येते की आपल्या अस्मितेचा प्रश्न आहे, तर आपण प्रत्येकाने विहाराच्या संबंधित, वार्डाच्या संबंधित, नगराच्या संबंधित जे पण असतील त्या सर्वांनी 18 तारखेला सकाळी 10 वाजता मोर्चासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ भुसावळला सर्वांनी आपल्या घराला लॉक लावून बाहेर निघायचं आहे आणि हा संदेश सर्वांना पोहोचवायचा आहे. प्रत्येकाची जिम्मेदारी आहे, जबाबदारी आहे.
जे बिहारचे आंदोलन चालू आहे, त्या आंदोलनाच्या संदर्भामध्ये आपण भुसावळ तालुक्याच्या सकल बौद्ध समाजातर्फे 18 तारखेला मंगळवारी सकाळी 10 वाजता बाबासाहेबांच्या पुतळ्यापासून आपण एक आंदोलन आजचं आयोजन केलेलं आहे. त्या आयोजनमध्ये सर्वांनी यायचं आहे.